आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त संगीतमय कवायतीचे प्रात्यक्षिक. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय व गायत्री माता प्री प्रायमरी व प्रायमरी CBSE school Shindkheda इथं स्वातंत्र्य दिवसाचं ध्वजारोहण संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे खजिनदार देवेंद्र पोपटराव बोरसे उपस्थित होते. तसेच उपाध्यक्ष अमजद मेहमूद कुरेशी, सचिव मीराताई मनोहर पाटील, माजी मुख्याध्यापक D. D. Bhoi, B. B. Marathe, K. H. Patil, R. S. Sawale, A. H. Patil, K. R. Patil, D. K. Sonawane तसेच शिक्षकेतर कर्मचारी TJ. Girase व माजी सैनिक शशिकांत महाले, दिनेश निकम, संघ प्रचारक कल्याणजी भैरवार, महाविद्यालयाचे प्राचार्य S. S. Patil, पर्यवेक्षक BJ. Patil, ज्येष्ठ लिपिक किशोर गोरख पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सर्व शालेय विद्यार्थ्यांनी संचलन करत राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. तसेच भारत सरकारनं निर्गमित केलेली संगीतमय कवायत विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं व आनंदानं मान्यवरांसमोर सादर करत मान्यवरांची दाद मिळवली. त्याचप्रमाणे मान्यवरांनी विद्यार्थ्यांना केलेल्या कवायतीचं विशेष कौतुक केले. सदर संगीतमय कवायतीला उपशिक्षक जतीन बोरसे यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. कार्यक्रमाचं औचित्य साधून नगरपंचायत शिंदखेडा यांच्यामार्फत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्तानं घेण्यात आलेल्या सामान्य ज्ञान स्पर्धेचा निकाल घोषित करण्यात आला. यात प्रथम पुष्कर विजय पाटील, द्वितीय निखिल प्रकाश माळी, तृतीय रोशनी गणेश परदेशी, तर उत्तेजनार्थ जयश्री बेहरे व यश माळी यांनी अनुक्रमे क्रमांक मिळवत यश प्राप्त केले. तसेच संभाजीनगर ग्रामीण फाउंडेशन टॅलेंट हंट परीक्षेत प्रावीण्य प्राप्त केलेली विद्यार्थिनी योगेश्वर सुनील पाटील हिच्यासह सर्वांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन S. A. Patil यांनी तर मान्यवरांचे आभार AT. Patil यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षक SK. Jadhav, DH. Sonawane, JD. Borse, उपशिक्षिका NJ. Desale, VH. Patil व PU Patil तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनींचे मोलाचे सहकार्य लाभले. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.